शेळीपालन बंदिस्त असो, फिरस्ती असो, अर्धबंदिस्त असो, कसंही असो, ज्या शेळीपालकाला व्यवस्थित नियोजन करून जर पिल्लांचं जर संगोपन जर व्यवस्थित करता आलं तर समजायचं तो फार्म एक सक्सेस फार्म आहे. कारण तुम्हाला सांगतो, त्याच पिल्लांचं संगोपन चांगलं होतं ज्या पिल्लांच्या शेळीला म्हणजे त्याच्या आईला व्यवस्थित दूध आहे, ती व्यवस्थित म्हणजे ती निरोगी वगैरे आहे. आणि ज्या पिल्लाला चांगलं दूध पुरतं आहे तेच पिल्लू चांगलं निरोगी आणि सदृढ आणि चांगलं वेट गेन फास्ट होत असते त्याच पिल्लाचं. कारण कसं आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं आहे की आम्ही लिव्हर टॉनिक पाजू त्या भरपूर प्रमाणामध्ये आणि मग ते बोकड वगैरे ती पाट वगैरे भरपूर खाऊन घेईल आणि त्याच्यानंतर फास्ट वेट गेन होईल. तर ते म्हणजे गोड गैरसमज आहे. कारण तुम्हाला सांगतो, जर तुम्ही जर लिव्हर टॉनिक वगैरे बरेच जण काय करतात, 20-20 30-30 ml वगैरे पाजवतात. समजा बायचान्स जरी ते पिल्लू जर आधा शावणी जर खाऊन जरी घेतलं तर एकतर त्याला म्हणजे बुळकांडी लागणार, हागवण लागणार, म्हणजे जुलाब वगैरे आपण म्हणत असतो. त्याच्यामुळं उलट म्हणजे ते वजन आहे तेवढं न राहता उलट कमी होईल त्याच्यातून. किंवा जर एक वेळेस पिल्ला, कोणताही पिल्लू असो, एकदा जर पिल्लू जर रोगातून जरी बरं झालं किंवा एकदा जर रोगाला बाधित झालं, काहीतरी त्याच्यामध्ये समजा चारा नाही खाल्लं किंवा हागवण वगैरे लागली तर ॲटोमॅटिक आहे त्याचं वेट गेन म्हणजे जेवढं आहे त्यातून कमी होतं आहे. ह्या गोष्टी अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे या औषधी ज्या आहेत, कॅल्शियम असो, लिव्हर टॉनिक असो, हे आपलं मल्टीव्हिटॅमिन वगैरे असो किंवा काहीही असो किंवा खुराकसुद्धा असो, जर लिमिटमध्ये जर दिलं तर चांगला रिझल्ट भेटत असतो. हे अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की कॅल्शियम वगैरे भरपूर प्रमाणात दिलं तर पिल्लांचं संगोपन चांगलं होतं, तर तसं अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, आता आपण जे जेवण करतोय त्या जेवणामध्ये मिठाचं प्रमाण किती लागतंय, का भरपूर मीठ घालतो का आपण किलो 2 किलो लागते, फक्त चिमूटभरच, पण अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या जेवणामध्ये जर मीठ जर नसेल, थोडंसं मीठ जर नसेल तर मग होतंय काय, ते जेवण खाण्याचे योग्य राहत नाही किंवा आपण ते जेवण खाऊ शकत नाही किंवा ते चविष्ट लागणार नाही आपल्याला. तसंच आहे इथं पण लागतंय थोडंच, पण अत्यंत आवश्यक आहे, जसं की मिनरल मिक्सचर वगैरे. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींचे बारकावे जे आहेत ते प्रत्येक शेळी पालकाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच जणांचा असा विषय असतो की आता बाकीच्या फिरस्ती शेळ्यांना वगैरे हे कॅल्शियम हे असलं लिव्हर टॉनिकच आणि मिनरल मिक्सचर आहेच का? हे बघा, ते फिरस्ती शेळ्या आहेत, त्यांचा विचार करू नका तुम्ही. आपण शेळीपालन करतोय बंदिस्त शेळीपालन. बंदिस्त शेळीपालनामध्ये 100% प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक म्हणजे औषधांचा, प्रत्येक खुराकाचा काही ना काही रोल असतोच आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणारच आहे. कारण बंदिस्त शेळीपालन यशस्वी तेव्हाच होतं आहे जो शेळीपालक व्यवस्थित प्रत्येक बारकावा, प्रत्येक संगोपनामध्ये प्रत्येक मुद्देसूद गोष्टी व्यवस्थित म्हणजे नियोजनबद्ध वागत असतो. ह्या गोष्टी लक्षात घेणं अगोदर गरजेचं आहे. त्याच्यामुळं मला बरेच वगैरे म्हणजे कमेंट वगैरे येतात की आमचे पिल्लं वगैरे व्यवस्थित खात नाहीत किंवा गिळ्या पोटाचे पिल्लं वगैरे आहेत. हे बघा, अजिबात ताण घ्यायचा नाही शेळीपालनामध्ये. आता हा जो बोकड बघा, हे पिल्ले इकडचे सोडा, हा बोकड बघा, ह्याला मी 24 इंजेक्शन देऊन याला वाचवलेलं होतं. बघू शकताय, म्हणजे पोट गोबारलं त्यांना, 2 दिवस हागवण लागली, त्याच्यानंतर चाराच खात नव्हतं, दूध पित नव्हतं. झालं काय, मग ती रिकव्हरी झाली हो. त्याच्यानंतर व्यवस्थित केस गळती झाली, बघू शकता तुम्ही केस गळती झाली. मग याला व्यवस्थित मी आपलं आयवरमॅक्टिन जे आपण हायटेक नावाचं इंजेक्शन वगैरे चमड्यामध्ये द्यायचं असते, डॉक्टरांच्या सल्ल्यानं ते देऊन घेतलं. व्हिडिओ वगैरे आहेत अपलोड केलेले. मग असं जर व्यवस्थित जर संगोपन केलं, म्हणजे हलगर्जीपणा केला नाही. कारण बघा तुम्हाला सांगतो, शेळीपालनामध्ये तुम्हाला तंतोतंत पैसा अजिबात भेटत नाही. एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करून टाकतो मी अगोदरच. एखादी वेळेस म्हणजे पायात चप्पल नसली तरी चालेल, पण यांना काहीतरी औषध उपचार आम्हाला तुम्हाला करणंच आहे. कमीत कमी 3 वर्ष, 3 वर्षामध्ये तुमच्या फार्ममध्ये भरपूर प्रमाणामध्ये मरतूक होते, होऊ द्या, ताण घेऊ नका. एखाद्या खोपाचं पिल्लं मेले मरू मरू द्या, नंतर लगेच 2 महिन्यामध्ये शेळी गाभ राहते आणि बचा बचा भरपूर पिल्ले होत असतात. ही गोष्ट लक्षात असू द्या. त्याच्यामुळं सुरुवातीचे 3 जे वर्ष आहेत ती तुम्ही म्हणजे तुमची परीक्षा चालू आहे किंवा तुमचं शिक्षण चालू आहे, तुमचं प्रशिक्षण चालू आहे असं तुम्ही समजा. आणि 3 वर्षाच्या नंतर ज्या म्हणजे समजा जर तुम्ही आलेल्या संकटांना जर सामोरं जाऊन जर व्यवस्थित जर शेळीपालन बंद न करता जर चालू जर ठेवलं, अजिबात नफ्याची अपेक्षा करायची नाही. तुम्हाला सांगतो, हो द्या त्याचा खर्च, ते शेळ्या काढू द्या. बऱ्याच ठिकाणी जिथं 1 लाख नफा मिळायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला 50,000 रुपये मिळू द्या. असं होऊ द्या, भरपूर अडचणी येऊ द्या 2 ते 3 वर्षामध्ये. एक वेळी जर तुम्हाला जर शेळीपालन अंगवळणी पडलं त्या ठिकाणी ऑटोमॅटिक तुमच्या म्हणजे फारवरती मरतूक थांबते, शेळीचं म्हणजे व्यवस्थित तुम्ही संगोपन शिकून जाल. कारण तुम्हाला सांगतो, बंदिस्त शेळीपालनामध्ये मुख्य अडचण, शेळी वेते पिल्ले देते पण त्या शेळीला दूध काय येतच नाही, पिल्ले मरणारच ना तुमचे. मग त्या ठिकाणी चांगले चांगले जन्मलेले पिल्ले जर शेळीला दूध जर नसन तर ते पिल्ले मरणारच. त्याच्यामुळे गाभण शेळीचं संगोपन करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी अगोदर लक्षात घ्या. कारण बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही लगेच दूध गंगा आणि हेन तेन गोळ्या वगैरे खाऊ घालून आणि शेळीला दूध येईल, तसं नाही, अजिबात नाही. त्याच्यातल्या काहीच गोष्टी नाही. आज थोडीच आहे की गोळी खाल्लं मग लगेच का असं का लगेच थानवाटी दूध गळल का, लगेच लगेच ते पिलाच पोट भरलं का दुधानं, तसं अजिबात नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलेलं होतं की ज्या शेळीपालकाला पिल्लांचं संगोपन व्यवस्थित करता येते तो शेळीपालक सच्चा शेळीपालक. कारण तुम्हाला सांगतो, त्या शेळीच्या संगोपनावरती या पिल्लांचं संगोपन अवलंबून असते. त्याच्यामुळं पिल्लांचं संगोपन कोणत्याही फार्मला भेट देते वेळेस, माझ्या जरी फार्मला जरी तुम्ही जर भेट दिली तर ह्या शेळ्या तुम्ही बघायच्या नाहीत, ह्या शेळ्या तुम्ही बघू नका अजिबात. कारण शेळ्यांचं कसं असतंय, ज्यावेळेस शेळी येते त्यावेळेस थोडीशी खराब दिसते, गाभण शेळी तंदुरुस्त दिसते. पण ज्या फार्मवरील पिल्ले तंदुरुस्त आहेत त्या ठिकाणी तुम्ही समजू शकता की हा एक सक्सेस फार्म आहे. बघा तुम्हाला सांगतो, गेले 2-2.5 वर्ष झालं मी आता रेग्युलर शेळीपालन वगैरे करतोय. पहिले पण कुक्कुटपालन वगैरे केलं होतं याच ठिकाणी. तर तितका नाही, पण एका शेळीपालकाला जेवढा शेळीपालनामध्ये अभ्यास, अनुभव किंवा जेवढी माहिती असायला पाहिजे तितकी मला माहिती आहे. म्हणून मी थोडासा व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो की शेळीपालन असं करा तसं करा. आणि बऱ्याच शेळीपालकांनी मी सांगितल्याप्रमाणे संगोपन वगैरे केलं आणि त्यांना जबरदस्त असा रिझल्ट भेटलेला आहे. आणि तो आणि आपल्या Rebel Star फार्मवरती आता बघा तुमच्या डोळ्यापुढे दिसत असेल का पिल्लांची कांती, तेच बघा पिल्लांचं वगैरे. अशा पद्धतीचं संगोपन तुमच्यासुद्धा फार्मवरती व्हावं हीच माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे मी यूट्यूबवरती खूप मेहनत करून व्हिडिओ टाकत असतो. त्याच्यामुळं आपल्या Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि हो, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.